दुसरी गोष्ट मी सांगितलं की मला पोलीस प्रशासनाने अजित पवारच्या दबावाखाली पोलीस पोलीस प्रशासनाने मला नोटीस दिलेली आहे. ती नोटीस अशी दिलेली आहे की तुम्ही तुमच्या ऑफिसला फार मोठी गर्दी करताय, तुम्ही सोशल मीडियामध्ये काय वापरताय. आता मला सांगा, माझ्या महार वतनाच्या जमिनी आम्ही मागायच्या का नाही? आम्ही महार वतनाच्या जमिनी आता सोशल मीडियावर जास्त व्हायरल झाल्या असेल, व आमच्या जमिनी आम्हाला महार वतनाच्या जमिनी तुम्ही परत द्या ना. आणि त्या ठिकाणी मला पोलीस प्रशासनाने नोटीस दिलेली आहे तुमच्या ऑफिसला फार, माझ्या ऑफिसला इलेक्शन असो या नसो, आपण बघितलं चार पाचशे लोक मला रोज भेटतात दहा ते पाचच्या दरम्यान.
नाही, त्यांना गुप्त माहिती आली असे सांगतात ते.
गुप्त माहिती आली जर मला दाखवा की मी कुणाला धमकी दिली किंवा कुणाला काय केलं, गुप्त माहिती मला सांगतात ते, मी त्यांना उघड माहिती देतो की या शहरामध्ये वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे, मटका मोठ्या प्रमाणात आहे, पत्त्याचा क्लब मोठ्या प्रमाणात आहे, शहरामध्ये गुटखा घराघरामध्ये आहे. ते काय पान नवीन निघाले आता नवीन पिढी फुलचंद पान हे पोलीस पुरवतात, ते खातात, ते खातात त्यांना माहीत नाही का?
फुलचंद फुलचंद.
हे उघड माहिती कवक साहेबाला देतो. एस पी साहेब, माझ्या गुप्त माहितीची तुम्ही अजित पवाराच्या सांगण्यावरून किंवा पंडित साहेबाच्या सांगण्यावरून तुम्ही माझी गुप्त माहिती ठेवू नका. मी असल्या नोटिसीला भीक घालत नाही.